सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षानं मोठी कामगिरी केली आहे. 9 महिन्यांपूर्वी अपहरण झालेल्या अल्पवयीन मुलीचा शोध घेऊन पोलिसांनी तिला सुखरूप ताब्यात घेतलंय. या प्रकरणामध्ये सराईत आरोपीही पोलिसांच्या जाळ्यात सापडलाय. आडगाव पोलीस ठाण्यामध्ये डिसेंबर 2024मध्ये दाखल झालेल्या गुन्ह्यामध्ये अज्ञात इसमानं अल्पवयीन मुलीला फूस लावून पळवून नेल्याची नोंद होती. जवळपास 9 महिन्यांपासून मुलीचा शोध सुरू होता. अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्ष सतत तपास करत असताना भनवड, वणी, दिंडोरी परिसरामध्ये मुलगी असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर पोलीस पथकानं बारकाईने शोध घेत मुलगी आणि तिचं अपहरण करणारा आरोपी गणेश दिगंबर बदादे, वय वर्ष 24, राहणार भावनगर, पिंपळगाव बसवंत, जिल्हा नाशिक यांना मुक्काम बनवड, पोलीस स्टेशन कोशिंबे, वणी, तालुका दिंडोरी येथून ताब्यात घेतलाय. सदर मुलगी आणि आरोपी दोघांनाही 24 सप्टेंबर रोजी आडगाव पोलीस ठाण्यामध्ये सुपूर्द करण्यात आलंय. 9 महिन्यांच्या कालावधीनंतर हा गुन्हा कौशल्यानं उघडकीस आल्यामुळे पोलिसांच्या कामगिरीचं कौतुक होत आहे. ही संपूर्ण कारवाई मध्यवर्ती गुन्हे शाखेचे API Pravin Mali, ASI Sherkhan Pathan, police हवालदार समीर मोरे, प्रजित ठाकूर आणि महिला पोलीस अंमलदार वैशाली घरटे यांनी केली आहे. अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षानं दाखवलेली ही कामगिरी अल्पवयीन मुलींच्या सुरक्षिततेसाठी महत्त्वाची ठरत असून अशा प्रकारच्या गुन्ह्यांवर आळा घालण्यासाठी पोलिसांची धडपड कायम असल्याचं स्पष्ट झालेलं आहे. सनी काळे, nashik news, Nashik.
Nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की 2025-26 या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
1 सप्टेंबर ते 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास 95% सूट, तर 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत भरल्यास 85% सूट मिळेल. नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.